पतंगोत्सवाची फटाक्यांच्या आतषबाजीत सांगता. येवला शहरात तीन दिवसीय पतंगोत्सवाची मोठ्या आनंदाने फटाक्याच्या आतषबाजीत सांगता करण्यात आली. मकर संक्रांत या सणाला पतंग उडवण्याकरिता लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सामील होतात. हा तीन दिवस चालणारा पतंगोत्सवची सांगता करदिनी सायंकाळी फटाक्यांच्या आतिषबाजीने नाचत गाजत शहरवासियांनी या पतंगोत्सवाची सांगता केली.
संक्रांत आम्ही कोपरगाववरून दरवर्षी येवला येथे मकर संक्रांत आणि कर या सणांसाठी खास येत असतो. कर म्हणजे येवल्यामधील एक अतिशय जोरात साजरा होणारा सण आहे. येवल्यामध्ये एक प्रकारे वर्षातून दोनदा दिवाळी होती. एक म्हणजे गुढीपाडवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि दुसऱ्यांदा म्हणजे कर आणि संक्रांतीच्या दिवशी. आम्हाला दरवर्षी इथे येऊन फार आनंद होतो.
Bureau report, S B N Marathi, Nashik.